हॅलो मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका मस्त व्हिडिओसोबत. तर तुम्हाला जर का मोठ्या मापाचे ब्लाऊज घ्यायला भीती वाटत असेल, तुम्हाला माप अगदी परफेक्ट जमत नसतील, तर आज आहे ना मापाचा ब्लाऊज जो आहे त्याच्यावरून आपण आता इथे माप घेऊन कटिंग करणार आहोत, ते पण डायरेक्ट कपड्यावरती. तर साईज खूप हेवी आहे, तर तो ब्लाऊज कसा कट करायचा हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं बघा, ज्या साईडला आपण हुकं लावलेले आहेत ना त्या साईडला इकडे टेप लावायचा आहे बघा. तर साडेदहा इंचाची घडी आलेली आहे, म्हणजेच बेचाळीस साईज आहे हे. चेस्ट कटोरी आहे सात इंचाची. त्याच्यानंतर इथं बघा गळा मोजला पुढचा, तर गळा आलेला आहे सहा इंचाचा. तर अशा पद्धतीने मापं घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथं बघा ब्लाऊज बॅक साईडने उंची मोजली, पंधरा इंच उंची आहे. त्याच्यानंतर इकडे बॅक साईडचा गळा मोजलेला आहे, तर बॅक साईडचं जे पाठीचं अंतर आहे ना ते मोजून घ्यायचं आहे, तर ते आलेलं आहे सहा इंच. त्याच्यानंतर त्यांनी थोडी बाही कमी करायला लावलेली आहे, तर ही दहाची आहे, आपण नऊ इंचाची शिवणार आहोत. शोल्डर पट्टी कितीची आहे ते पण मी इथे बघितलेलं आहे आणि दंडघेर पण बघितलेला आहे. तर शोल्डर पट्टी साडेतीन इंचाची आहे आणि दंडघेर जो आहे तो आहे सव्वा सहा इंचाचा. तर ह्यानुसार आपण आता माप टाकत आहोत. इकडे अस्तर घेतलेला आहे. जर का ताग्यातून अस्तर आणत असाल तर तुम्ही ह्याला दीड मीटर अस्तर घ्यायचा आहे.
तुम्ही मी
आणि जर का तुमच्याकडे अस्तरचे म्हणजे तुकडे असतील, म्हणजेच अस्तर जे आहे ते आपण सुट्टा अस्तर घेतो, तर ते दोन अस्तर वापरायचे आहेत. बरोबर ब्लाऊज जो आहे तो डायरेक्ट कपड्यावरती कट करता येतो. आता हाईटचं माप आपण आता इथे घेणार आहोत. तर तयार पंधरा आहे, तर इथे घेतलेली आहे सोळा इंच. इथे सोळा इंचाला मार्क केल्यानंतर इथे घ्यायची आहे गळा रुंदी सव्वा दोन इंचाची. व्यवस्थित बघा आणि ह्या पद्धतीने कटिंग करा. त्याच्या पुढे अंतर घ्यायचं आहे साडेतीन इंच. साडेतीन इंच मी का घेतलं की आपलं मार्जिन वगैरे पकडून बरोबर शोल्डरची पट्टी तीन इंचाची मी त्यांना विचारून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे आपण मोंडा खोली साडेसहा इंचाची. आता ह्याच लाईनवरती आपल्याला आडवा टेप लावायचा आहे आणि इथे घ्यायचा आहे छातीची घडी साडेदहा इंच, बेचाळीसचा चौथा भाग येतो साडेदहा आणि दोन इंचाचं मार्जिन. त्याच्यानंतर इथून आहे ना आपल्याला मोंढ्याचा आकार देण्यासाठी सव्वा इंचावरती एक मार्क केलेला आहे आणि इथून असा आकार देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडला पाव इंच थोडंसं डाऊन करायचं आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच म्हणजे साडेदहा अधिक दोन म्हणजे साडेबारा. तर वरची आणि खालची लाईन जी आहे ती अगदी क्लिअर करून घ्यायची आहे. टक्स वगैरे मारून फिटिंग वगैरे करून एकदम परफेक्ट येतं हे माप. त्याच्यानंतर बॅक साईडला सहा इंच घेतलेला आहे आणि वरती मोजून बघितलेलं आहे तर ते आलेलं आहे दहा इंच.
तर गळा
रुंदी घेऊ आपण आता पुढे. तर तीन इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे आणि वरती कंटिन्यू लाईन जी आहे ती तिरपी आखून घ्यायची आहे.
तर तुम्हाला ह्याच्यामधलं काहीही कळालं नाही तरी मला कमेंट करायचे आहे. आता इथे गळ्याला अगदी व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपला बॅक साईडचा पार्ट ड्राफ्ट करून झालेला आहे. आता आपण ह्याला कटिंग करून घेणार आहोत लगेच. त्यानंतर आपण आता गळा कट करत आहोत. तर गळा रुंदी तुमची वाढते, म्हणजेच जी आपण कट केलेली असते त्याच्यापेक्षा जास्त. तर बघा इथपर्यंत कट करायचा आहे आणि वरती ना एक इंचाचं अंतर सोडून इथे जी वरची पट्टी आहे ती तशीच ठेवायची. म्हणजे काय होतं की तुमचा गळा जो आहे तो आहे तसाच राहतो, अजिबात तो फाकत नाही. तर ह्या पद्धतीने आपण आता बॅक साईडचा पार्ट जो आहे तो घ्यायचा आहे आणि इथे चेक करायचा आहे कुठे बसतोय अगोदर. तर असा जर का ठेवला तर अगदी तो बसत होता, पण आपल्याला क्रॉसपट्टीसाठी एक इंच एक्स्ट्रा मार्जिन हवी आहे, त्याच्यामुळे आपण हा या पद्धतीने आता बसवत आहोत बघा. तर हाईट जर का कमी असती तर तो बसला असता, पण हाईट पण यांची जास्त आहे. तर आपल्याला आता सोळा इंच तयार करायचा आहे पुढचा भाग, म्हणजेच एक इंच वाढवायचं आहे, क्रॉसपट्टीला लागणार आहे आपल्याला मार्जिनसाठी म्हणून. तर मी हा पार्ट असा ठेवला तर तो अगदी बरोबर बसलेला आहे आणि आपल्याला क्रॉसपट्टीला जेवढं पाहिजे तेवढे मार्जिन पण मिळतं आहे. तर मी हा पाठीमागचा जो पार्ट आहे ना स सगळ्याच्या सगळा तसाच्या तसा आखून घेणार आहे अगोदर. त्याच्यानंतर मापं कशी टाकायची आहेत, कटोरी कितीची घ्यायची आहे, कुठे वाढवायचं आहे आणि जास्त हेवी साईजला कटोरीचा टक्स कितीचा घ्यायचा आहे, सगळंच्या सगळं तुम्हाला आता इथे शिकायला भेटणार आहे. अगदी क्लास न करता तुम्ही ही पद्धत वापरून कितीही मोठ्या मापाचे ब्लाऊज जे आहे ते डायरेक्ट कट करू शकता. तर सगळा पाठीमागचा जो पार्ट होता ना तो मी सगळ्याच्या सगळं इथे आहे तसा आपला ड्रॉ करून घेतलेला आहे. इकडे गळा रुंदीसुद्धा मार्क करून घेतलेली आहे. आत्ता आपल्याला इकडे घ्यायचा आहे मोंढा खोली जी आहे ना पुढच्या भागाची ती अर्धा इंचाने आपल्याला इकडे कोरून घ्यायची आहे. खूप जास्त किचकट माप मी तुम्हाला कधीच सांगत नाही, परफेक्ट माप असतं आणि तुम्ही ही ट्राय करू शकता. तर बघा खालच्या साईडला एक इंच वाढून घ्यायचं आहे उंचीमध्ये आणि ही उंची जी आहे ती कंटिन्यू अशी पुढेपर्यंत न्यायची आहे आपल्याला, अगदी व्यवस्थित अशी लाईन जी आहे ती मारून घ्यायची. इकडे बघा आपली लाईन जी आहे ती पुढेपर्यंत सारखी आली पाहिजे, त्यासाठी मी पुढेही एक इंचाचं मार्क केलं आणि लाईन जी आहे ती कंटिन्यू करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता पुढचा गळा घ्यायचा आहे. तयार पुढचा गळा सहाचा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवला, साडेसहा इंच घेतलं, गळा रुंदी घेतलेली आहे इथे पावणे तीन इंचाची आणि इथे बघा ही रेषा जी आहे ती वरती गळा रुंदीला अशी मिळवून देऊन असा आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी तुम्ही नवीन शिकत असाल ना, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये कळालं नाही ना कटिंग, तर तुम्ही एक दोन वेळा बघा आणि सेम पद्धतीने कुठल्याही मापाचं कटिंग करा, ही पद्धत ट्राय करा. आता इथे क्रॉसपट्टीचं उंची घेतलेली आहे. पुढच्या बाजूला ज्या बाजूने हुक लावतो तिकडे साडेतीन इंच आणि इकडे फिटिंग करतो त्या बाजूला तीन इंच आणि अशा पद्धतीने तुटक रेषांमध्ये मी ही क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर तो आकार जो आहे तो डार्क करून घेतला. आत्ता आपण मेन पार्टकडे वळतोय. तर बघा व्यवस्थित असं चेक केलेलं आहे मी सगळं. आता इथे आकार देऊन घेतलेला आहे क्रॉसपट्टीला परत एकदा. त्याच्यानंतर आपण आता कटोरी कितीची घ्यायची आहे मेन जे तुम्हाला मी शिकवणार आहे ते. तर इथे बेचाळीसला कटोरी घ्यायची आहे सात इंचाची, बरोबर सातवरती मार्क केलं. त्याच्यानंतर सेंटर पकडून परत एकदा सातवरती मार्किंग. तर इथपर्यंत आलं मैत्रिणींनो लक्षात. त्याच्यानंतर बघा इथे गळ्याच्या कोपऱ्यापासून वरती एक इंचापर्यंत आणि तुम्हाला कळावं म्हणून इथे घेतलेलं आहे. मी बरोबर आकार देत असते पण तुम्हाला कळावं म्हणून मोंढ्याच्या तिथून अडीच इंच, जो खालच्या मोंढ्याचा आकार आहे ना तिथून अडीच इंच आणि या पद्धतीने कटोरीला असा शेप देऊन घ्यायचा आहे बरोबर. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला मोठे माप जमत नसतील तर ही पद्धत नक्की तुम्ही फॉलो करा आणि तुम्हालासुद्धा मोठ्या मापाचे ब्लाऊज जे आहे ते कटिंग करता येतील. तर आपली ड्राफ्टिंग झालेली आहे पुढच्या भागाची. त्याच्यानंतर बघा बॅक साईडला क्रॉसपट्टीच्या वरती फिटिंगच्या तिथे अर्धा इंचाने आपण वरती गेलो आणि कटोरीपर्यंत हा पार्ट जो आहे म्हणजे तिरपी रेषा जी आहे ती जोडून घेतलेली आहे. याने काय होतं की मोंढ्याच्या खालीसुद्धा चुन्या किंवा गुड्या पडत नाहीत बघा. तर आता आपण इथे कटिंग करून घेत आहोत. तर व्यवस्थित कटिंग बघा आणि ही पद्धत फॉलो करा. तर बघा अगोदर मी क्रॉसपट्टी कट केलेली आहे, त्याच्यानंतर आपण एक एक पार्ट जो आहे तो कट करून घेणार आहोत. तर बघा इथे जेवढं आपण अंतर वाढवलेलं होतं क्रॉसपट्टीमध्ये एक इंचाचं तेवढं आपण इथे कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण कटोरी वगैरे कट करून घेणार आहोत. ती वाढवायची कशी तेही तुम्हाला दोनच मिनिटांमध्ये मी सांगणार आहे. तर बघा ही झालेली आहे आपली क्रॉसपट्टी. आता आपण कटोरीचा साईड पार्ट आणि हे कट करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी अगोदर मोंढा कट करून घेतला. तर तयार ब्लाऊज तुम्हाला बघायला भेटेलच ह्याचा, तर तोही तुम्हाला दाखवणार आहे तयार ब्लाऊज. तुम्हाला आज कटिंगपासून ते स्टिचिंगपर्यंत सगळंच्या सगळं मी शिकवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि कंटिन्यू व्हिडिओ जे आहेत ते बघत चालायचे आहेत. अगदी व्यवस्थित अशी कटिंग आणि व्यवस्थित अशी स्टिचिंग आपण करून दाखवणार आहोत. खूप दिवसाच्या गॅपनंतर आणि अगदी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी बनवलेला हा खास व्हिडिओ आहे. तर बघा एक्स्ट्राचं पुढचं जे अंतर होतं तेही आपण कट केलं आणि त्याच्यानंतर इथे कटोरी कट करत आहे मी. बघा अगदी व्यवस्थित अशी जे जसं जसं आपण मार्क केलेलं आहे त्या पद्धतीने आपण ही कट केलेली आहे. तर आपल्याला ही मिळालेली आहे कटोरी. तर ही वाढवायची कशी ते आपण लगेच बघू. तर हे अंतर मी चेक केलं तर बरोबर ते अडीच इंच आलेलं आहे. तुम्हाला पावणे तीन पण तुम्ही घेऊ शकता.
तर बघा व्यवस्थित असं आपण आता इथे कटोरी तुमची लांबकोळी होत असेल तर कटोरीची साईडच्या बाजूने इथे अर्धा इंचाने आपल्याला ही कटोरी जी आहे ती कमी करायची आहे. ज्या बाजूने आपण कटोरी जोडतो ना त्या बाजूने तर एवढा तुकडा जो आहे तो आपल्याला कमी करायचा आहे प्रत्येक साईजसाठी, प्रत्येक मापासाठी. तर बघा आता आपल्याला कटोरी वाढवायची
तर त्यासाठी घेतलेला आहे मी दुसरा अस्तर आणि त्याच्यावरती अगदी व्यवस्थित आपल्याला कटोरी वाढवता येणार आहे, कुठेही जॉईन न येता. तर ही कटोरी जी आहे ना ती तिरप्या धाग्यावरती म्हणजे तिरपी ठेवायची आहे कपड्यावरती आणि नंतर वाढवायची आहे. तर त्याने काय होतं की कटोरी जी आहे ती स्ट्रेच होते आणि अगदी व्यवस्थित बसते, चपटी वगैरे बसत नाही. तर ही आपली मूळ कटोरी जी आहे ना तर ती आहे तशी आपल्याला इकडे मार्क करून घ्यायची आहे.
तर मी आहे तशी इथे मार्क करून घेतली आणि ही रेषा जी आहे ती अशी ओढून घ्यायची आहे बॉटम साईडची. त्याच्यानंतर वरतीपर्यंत मी व्यवस्थित मार्क केल्यानंतर आपण आता ही वाढवायची कशी ते बघत आहोत. तर दोन्ही साईडला किती किती अंतर घ्यायचं आहे तर ते घ्यायचं आहे दीड दीड इंचाचं अंतर दोन्ही पण साईडला, इकडे पण दीड इंच आणि बॅक साईडला सुद्धा दीड इंच. तर बघा त्याच्यानंतर आहे ना आपल्याला इथे जिथे आपण कटोरी जोडणार आहोत ना तर तिथे अर्धा इंचाने अंतर वाढवायचं आहे आणि इकडे मी कटोरीला आकार दिलेला आहे त्याच्यासाठी हे बघा ह्या पद्धतीने आपण ही वरपर्यंत घेतलेली आहे कटोरी. तर हे अंतर आहे ना पाच ते साडेपाच एवढं आलं पाहिजे, कोणतं ज्या बाजूने आपण आय हुकची पट्टी घेणार आहोत तिकडे. आणि इकडे ना ही रेषा जी आहे म्हणजे कटोरीचा जो मेन आकार आहे ना तो वरपर्यंत न्यायचा आहे आणि आपण जिथे कटोरी जोडणार आहोत वरती तिथेही मी अर्धा इंचाचं अंतर घेतलेलं आहे मार्जिनसाठी. आता ह्या दोन्हींचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर ही आलेली आहे आपली दहा इंचाची, तर दहाचा सेंटर येतो आपला पाच इंच. ठीक आहे, तर पाच इंचावरती आपण इथे मार्क करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता खालच्या साईडला दोन इंचाचं अंतर घ्यायचं आहे. आपण नेहमी दीड इंचाचं घेतो की नाही, तर आत्ता इथे दोन इंचाचं घ्यायचं आहे. इथपर्यंत आलं लक्षात. आता ही लाईन जी आहे ती दोन्ही पण पॉईंटला या पद्धतीने मिळवून द्यायची. बघा मी जशी मिळवली ना त्या पद्धतीने झालेली आहे आपली. आता इथे जी आपल्याला पाहिजे ती कटोरी ब्लाऊजला लावण्यासाठी तयार. तर ही पद्धत फॉलो करा, तुमचं मोठं असो छोटं असो माप अगदी तुम्हाला जमणार आहे. अठ्ठावीस साईजला सुद्धा हीच पद्धत लागू होते कटोरी काढण्याची. तर बघा अगदी व्यवस्थित असं आपण हे कटिंग करून घेणार आहोत. गळा वगैरे उतरत असेल, शोल्डर उतरत असेल तरीसुद्धा ही कटिंग तुम्ही ट्राय करू शकता, कारण का जास्त हेवी साईज असली की गळा उतरण्याचे खूप चान्स
ते पण प्रॉब्लेम ह्या कटिंगमध्ये दूर होतील. तर बघा आपण आता ही कटोरी जी आहे ती व्यवस्थित अशी कटिंग करून घेतलेली आहे बघा. तर ही मेन कटोरी आहे आणि बाकीचे पार्ट तर तुमच्या समोरच कट झालेले आहेत. आता इथे बघा
या पद्धतीने आपण हे कटोरीचं इथे टक्स कसा घ्यायचा तो बघत आहोत. तर दोन इंच घ्यायचे आहे इथे रुंदी. दोन इंच घेतल्यानंतर उरतं किती इंच अंतर, चार इंच. आपली कटोरी आहे सात इंचाची, तर बरोबर ती कटोरी जी आहे ती बसणार आहे. दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच जाणार आहे, तर हाईटला घ्यायचं आहे तीन इंच आणि कटोरीचा टक्स असा तिरप्यामध्ये रेषेमध्ये मारून घ्यायचा आहे आणि याला नॉचेस देऊन घ्यायचे आहे. तुमच्या लक्षात आलं मैत्रिणींनो? तर दोन्ही साईडला आपलं जाणार आहे अर्धा अर्धा इंच मार्जिनमध्ये म्हणजे जोडण्यामध्ये. खाली उरले तीन, दोन्ही साईडला बरोबर आपलं जे अंतर आहे ते बरोबर येणार आहे. तर तुम्ही ही पद्धत ट्राय करा आणि ब्लाऊज कसा बसला नक्की मला कमेंट करून सांगा. आता उरलेला जे कपडा आहे त्याच्यामध्ये आपण बसवणार आहोत बाही. तर हेवी मापाची बाही किती घ्यायची आहे ते पण मी तुम्हाला सांगते आत्ता. तर बघा ह्या पद्धतीने असा कपडा जो आहे तो व्यवस्थित फोल्ड करायचा आहे. अकरा इंच रुंदी घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच आपल्याला इथे जॉईंट द्यायचा आहे. त्याच्यामुळे जॉईंट वगैरे कसा द्यायचा ते पण मी तुम्हाला दाखवते पुढे लगेच. तर इथे अकरा इंचाची घडी घेतलेली आहे. तर इथे बघा कपडा जो आहे तो कमी पडत होता म्हणून मी थोडं थोडं इथे सरकवत होते कपडा. अकरा इंच बरोबर झाल्यानंतर आपण घडी घेतलेली आहे अकरा इंच. त्याच्यानंतर बघा इथे घडी मोजून झाल्यानंतर हाईट घ्यायची आहे बाहीची नऊ इंच तयार. तर नऊ अधिक एक बरोबर दहा इंच. सरळ लाईन जी आहे ती वरच्या साईडला ही मारून घ्यायची आहे. तर यांना काही पफ वगैरे काहीही नको आहे, प्लेन बाही शिवायची आहे. तिथून खाली घ्यायचं आहे तीन इंच, कॅप हाईट तीन इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि नंतर आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे अडीच इंच ज्या साईडला आपण बाही जोडणार आहे आहोत म्हणजे सेंटर पॉईंट तिथपर्यंत अडीच इंच अंतर सोडून नंतर आपण ही रेष कंटिन्यू करणार आहोत. बघा एवढं बारीक कोणीही सांगत नाही मैत्रिणींनो. तर बघा अडीच इंचाच्या पुढे आपल्याला या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे खालच्या साईडला बरोबर. तर दोन्ही जे अंतर आहे ते मधलं बरोबर अर्धा इंचाचं येईल ह्या पद्धतीने. इकडे दंडघेर साडेसहा इंच आणि प्लस इकडे दोन इंचाचं शिलाई मार्जिन. तर ही झालेली आहे आपली बाहीची ड्राफ्टिंग. तर पुढे आपल्याला जॉईंट कसा द्यायचा आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा अगदी व्यवस्थित असं वरच्या साईडचे चारही पदरं एकत्र कट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे बघा दंडघेराच्या साईडने कट केलं. इथे सेंटरला नॉच दिलेला आहे. नॉच दिल्यानंतर काय होतं, बाही जोडायलाही आपल्याला सोपं जातं आणि इथे साईड म्हणजे आपल्याला इथे जॉईंट द्यायचा आहे तर तोही आपल्याला सोपा जातो. तर बघा इथे असं ठेवलं आहे मी. आपल्याला जेवढा लागतो तेवढाच कपडा आपण इथे यूज करणार आहोत. नंतर आपल्याला कपडा जो आहे अस्तरचा तो जॉईंट वगैरे देण्यासाठी लागणार आहे म्हणून. तर इथं बघा साईड अंदाज चेक करून इकडे मी बाजूला केला कपडा. आता हा कपडा जो आहे म्हणजे बाही पलटी करायची आहे. तर जॉईंटची मार्जिन पकडून आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी हे कटिंग करून घेतलेलं आहे बघा. खालच्या साईडला बॉटमलाही कट करून घ्या, वरची साईडही कट केली आणि हा आपला झालेला आहे जॉईंट तयार. तर इथे संपूर्ण अस्तराची कटिंग जी आहे ती झालेली आहे. तर जॉईंट जो आहे तो सुटा करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूचे दोन जॉईंट जे आहेत ते लागले जातील. हे बघा, तर जॉईंट सुटा केल्यानंतर अशा पद्धतीने जोडून होईल आपला. तर बघा ह्या पद्धतीने आपला जॉईंट जो आहे तो लागला जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर आत्ता बघूया मेन कपड्यावरती कसं ब्लाऊज अंथरवून घ्यायचं आहे. तर अगोदर चेक करून घ्यायचं आहे बाही कुठे बसती. पहिलं बाही कट करून घ्यायची आहे. तर बाहीला खूप मोठा जॉईंट येत होता, मग ते व्यवस्थित दिसलं नसतं म्हणून मग मी काय आयडिया केलेली आहे बघा. इथे इथे काठाला काठ जोडून घेतलेला, म्हणजे व्यवस्थित काठावरती काठ ठेवलेले आहेत आणि ह्या पद्धतीने बाही जी आहे ती कटिंग करून घेतलेली आहे बघा. तर पहिल्यांदा आपण बाही जी आहे ती कट करून घेऊ, नंतर बाकीचे पार्ट जे आहेत ते कट करून घेणार आहोत आपण. तर इथे झालेली आहे आपली बाहीची कटिंग. तर ती बाजूला ठेवून देऊ, आहेत ते ठेवायचे आहेत आता व्यवस्थित असे.
बाकीचे पार्ट.
तर घडीवरती घडी व्यवस्थित घालून घ्यायची आहे, कारण का हेवी साईज आहे, कपडाही छोटा आहे, पण आपल्याला तर तो बसवायचाच आहे. आता आपण अस्तर कट केलेला आहे त्याच्यामुळे, आणि हा साडीतला कपडा आहे त्याच्यामुळे आपण याला दुसरं काही लावू पण शकत नाही. तर बॅक साईड बसवली, त्याच्यानंतर हा बसवलेला आहे कटोरीचा साईड पार्ट आणि इकडे बसवलेला आहे आपण कटोरी. व्यवस्थित बघा, तर कटोरी ही आपली बसलेली आहे. तर थोडासा कटोरीला जॉईंट येत होता, तो पण अगदी छोटासा, तर तो स्टिचिंगमध्ये आपण तो जॉईंट दिलेला आहे. तर बघा व्यवस्थित बसवलेला आहे सगळं आणि आपण आता ह्याची कटिंग करून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं एक्स्ट्रा मार्जिन पकडून, हे बघा मार्जिन पकडून अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे सगळेचे सगळे पार्ट.
आणि ह्याला आहे ना थोडंसं व्हाईट पण आलेलं होतं, तर ते म्हणजे खूप सारं आपण घ्यायचं नव्हतं आपल्याला त्याच्यामुळे, आणि त्याची फिनिशिंग पण बिघडली असती. पण कपडा पुरत नसल्यामुळे आपल्याला ती थोडंफार घ्यावं लागलेलं आहे. तर बघा थोडंफार मार्जिन पकडून मी ह्या संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला कटिंग करून दाखवलेला आहे. तुम्हाला आपली पद्धत कशी वाटली, तुम्हाला सोपी वाटते का अवघड वाटते, नक्की कमेंट करा. काही तुम्हाला अडलं असेल तर तेही मला विचारा. तर इथे बघा साईड पार्ट पण आपला कट होतोय. आता फक्त आपली राहिलेली आहे क्रॉसपट्टी, तर क्रॉसपट्टीसुद्धा आपली कट होणार आहे. तर बघा स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये येणार आहे, कारण का व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तुम्हाला काही समजणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये गोट कसा लावायचा आहे, पायपिंग कशी करायची आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो व्हिडिओ जो आहे तो अजिबात मिस करू नका. तर इथे आपण आता क्रॉसपट्टी जी आहे ती ॲडजस्ट करत आहोत. तर क्रॉसपट्टी पण आपली झालेली आहे कटिंग. तर क्रॉसपट्टी अगदी कट टू कट आपल्याला बसवावी लागलेली आहे, कारण का कपडा बिलकुल उरलेला नाही आहे, म्हणजे आपल्याला पायपिंग करण्यासाठी सुद्धा थोडा पण कपडा उरलेला नव्हता ह्याच्यामध्ये.
तर इथे.
संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट झालेला आहे. तर तुम्हाला blouse cutting कशी वाटली नक्की कमेंट करा. चला भेटणार आहोत ह्या ब्लाऊजच्या स्टिचिंगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.